प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं माझ्या गोठ्यातील जनावर हे निरोगी राहावं, पण ते निरोगी राहण्यासाठी करायचं काय? त्याला डास, गोचीड, पिसू यांनी त्रास न देता उत्पादन क्षमता दुधाची कशी वाढेल याकडे बऱ्याचदा शेतकऱ्यांचं लक्ष असतं, पण यावर उपाय मात्र सुचत नाही. आणि यावर उत्तम उपाय काढलाय तो म्हणजे सुपर फार्मा कंपनीने.
माझी गाय नो गॅरंटीचीच होती. म्हणजे डॉक्टरनं सांगितलं होतं गायीचा काय तुम्हाला उपयोग होणार नाही, गाय तुम्ही शिफ्ट करावं. तर हे जे प्रोडक्ट मला जी माहिती मिळाली त्यानंतर हा प्रोडक्ट मी वापरल्यानंतर 10 ते 15 दिवस म्हणजे गाय उठली पण उठताच येत नव्हतं तिला. तिच्या अंगात 7 पॉईंट रक्त फक्त होत. दुसरं
काय नेमका म्हणजे गाईला जो प्रॉब्लेम झाला होता तो नेमका काय प्रॉब्लेम होता?
थायलेरिया हा रोग झाला होता तिला.
बर.
तिच्या अंगात ताप एवढा मारला की तिच्या अंगात रक्तच नव्हतं. तर तिला गायला उठता पण येत, दूध पण बंद झालं होतं माझं फुला लॅब. तर हा मी प्रोडक्ट वापरल्यानंतर दूध 15 दिवसामध्ये सुळी जसं पहिलं होतं 6 लिटरवरती 6 लिटरवरती गेलं. त्याच्यानंतर माझी गाय गाबाला येत नव्हती, गाब पण गेली. गाब गेल्यानंतर आता 9वा महिना लागलेला आहे. आता या महिन्यात गाय येणार, 10 लिटरच्या वरती दूध 100% देणार.
नितेश देवकुळे यांच्या सुपर फार्मा कंपनीने सुपर हेल्थ बूस्टर आणि सुपर फाईव्ह असे दोन प्रोडक्ट काढले, ज्यामुळे कित्येक शेतकऱ्यांना आता फायदा होतोय. कर्नाटक, महाराष्ट्र आणि इतर राज्यात सुद्धा आता हे हेल्थ बूस्टर आणि सुपर फाईव्ह साबण विकला जात आहे.
आणि अतिशय चांगले रिझल्ट त्याला आले. हा साबण एकदा लावला की 8 ते 10 दिवस ढास माशी अजिबात जनावरच्या अंगावर बसत नाही.
8 ते 10 दिवस.
8 ते 10 दिवस एकदा साबण वापरल्यानंतर 8 ते 10 दिवस अजिबात ढासमाशी जनावरच्या अंगावर बसत नाही.
बर.
गोशीड तांबू पिसून निघून जातात. हे साबण वापरलेल्या अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितले की जनावर शांत राहते, रवत चांगली करते, किमान अर्धा लिटर दूध वाढते.
सेंटेड पण आहे तो.
या साबणाच्या वापरामुळे किमान अर्धा लिटर दूध वाढते आणि फार चांगले रिझल्ट आलं. आज आम्ही कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, UP, Bihar अनेक ठिकाणी साबण पोस्टाच्या माध्यमातून पाठवले.
सुपर हेल्थ बूस्टरमुळे होतं काय, तर जनावरांमध्ये असणारं रक्तशुद्धीकरण चांगलं होतं. सलाईन लावल्यानंतर एनर्जी येईल तीच एनर्जी यांच्या या पॅकेटमधून येते आणि म्हणूनच हेल्थ बूस्टर सरस ठरते. सोबतच सुपर फाईव्ह हा असा साबण आहे, आठवड्यातून जनावर एकदा धुतलं तर त्याच्यावर कोणत्याच प्रकारचं कीटक बसत नाही आणि त्यामुळे जनावराला रवंथ करायला वेळ मिळतो आणि दूध उत्पादनात सुद्धा वाढ होताना दिसते.
गोट्याला आम्ही 2-2, 3-3, 5-5, 10-10 लाख रुपये खर्च करतोय. 2-2 लाख रुपयाचं गोट्यात जनावर आहे, पण ढासमाशीच्या त्रासामुळं अस्वस्थ असते. तुमचा साबण वापरल्यानंतर एसीला बसल्यासारखं साहेब जनावर बसते. ह्याच्यापेक्षा मोठं समाधान काही नाही. काही गोशाळा आहेत जिथं अनेक लोक दान करतात, म्हणजे चाऱ्याचं असेल, पैशाचं असेल, त्या गायींना चांगलं खाणं पिणं मिळावं, सगळं मिळते, पण ढासमाशीच्या त्रासापासून काहीच उपाय नाही. अशा लोकांना आम्ही दिले. बरेच त्यातले जे जे गोशाळा चालवतात ते आम्हाला सांगतात, साहेब आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो, तुम्ही चांगलं काम करताय.
चला तर मग बघूयात सुपर हेल्थ बूस्टर आणि सुपर 5 साबण यांची नेमकी माहिती आहे तरी कशी.
दर्शक हो नमस्कार, कृषी संवाद या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघायला गेलं तर मी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील वाळवी खुर्द या गावामध्ये आहे. या गावातील दूध उत्पादक शेतकरी सागर मांडवकर यांच्या आज आपण गोठ्यावरती आहे. जवळपास बघायला गेलं तर एक 10 ते 15 जनावरं यांच्या गोठ्यावरती आहेत. सुपर फार्मा या कंपनीचे ते प्रोडक्ट वापरतात. एकंदरीत त्यांना कशा पद्धतीने त्याचा रिझल्ट आहे, दुधाचा व्यवसाय करत असताना कशा पद्धतीने हे जे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना फायदा होतो, या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तर बोलणार आहे. पहिल्यांदा तुमचं कृषी संवाद या चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय सांगाल की सुपर फार्मा या कंपनीचे प्रोडक्ट ज्या वेळेला आपण वापरताय त्यावेळेला त्यातून काय फायदा आपल्याला जाणवतोय?
सर, फायदा म्हणजे माझी गाय नो गॅरंटीचीच होती. म्हणजे डॉक्टरांना सांगितलं होतं गायीचा काय तुम्हाला उपयोग होणार नाही, गाय तुम्ही शिफ्ट करावं. तर हे ज्यावेळी प्रोडक्ट मला जी माहिती मिळाली त्यानंतर हा प्रोडक्ट मी वापरल्यानंतर 10 ते 15 दिवस म्हणजे गाय उठली, पण उठताच येत नव्हतं तिला. तिच्या अंगात 7 पॉईंट रक्त फक्त होतं. दुसरं
काय नेमका म्हणजे गाईला जो प्रॉब्लेम झाला होता तो नेमका काय प्रॉब्लेम होता?
थायलेरिया थायलेरिया हा रोग झाला होता तिला.
बर.
तिच्या अंगात ताप एवढा मारला की तिच्या अंगात रक्तच नव्हतं. तर तिला गायला उठता पण येत, दूध पण बंद झालं होतं माझं फुलाल्या. तर हा मी प्रोडक्ट वापरल्यानंतर दूध 15 दिवसात माझं सुळी जसं पहिलं होतं 6 लिटरवरती 6 लिटरवरती गेलं. त्याच्यानंतर माझी गाय गाबाला येत नव्हती, गाब पण गेली. गाब गेल्यानंतर आता 9वा महिना लागलेला आहे. आता या महिन्यात गाय येणार, 10 लिटरच्या वरती दूध 100% देणार.
मगाशी आपण बोलताना सांगितलात की डॉक्टरांनी आले, तपासले, त्यानंतर त्यांनी गॅरंटी नाही म्हणून सांगितली.
तपास नो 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 गॅरंटी दिली होती, नो गॅरंटी दिली.
तो नेमका प्रसंग काय होता सांगा ना?
नो गॅरंटी म्हणजे त्याच्या अगोदर माझी गाय थायलेरियन रोगाने एक वारलेली होती.
हा हा हा.
त्यानंतर ह्या त्याच्यापेक्षा गायची अवस्था बिकट होती की आम्हाला समजलं की बाबा थायलेरिया रोग असा आहे की त्यातनं गाय वाचू शकत नाही, कारण पहिली माझी गाय एक वारलेलीच होती.
हा.
तर हा प्रोडक्ट वापरल्यानंतर मला एक चौथ्या दिवशी तर रिझल्ट आलाच. ते पहिल्या 1-2 दिवस पुढे त्याने खायला हे केलं, त्यांना आम्ही ते पाजल्या त्याला. पाजल्यानंतर हा रिझल्ट एवढा आला की त्या गायीमध्ये 8 ते 15 दिवस गाय ती उठली पण.
हम्म, हम्म, हम्म.
एवढी म्हणजे अंगात अशक्त होती, गायला उठता येत नव्हतं किंवा तिला बसता येत नव्हतं, नुसती धापा टाकत होती, पाणी वगैरे काय घेत नव्हती.
बर.
त्यानंतर गाय गाव पण गेली. हा प्रोडक्ट वापरला मी. वापरल्यानंतर माझ्या मित्रांना
किती दिवस साधारणतः आपण वापरतो होतो?
हे 21 दिवस मी वापरलं, 21 दिवस वापरलं.
बर बर. खरं बघायला गेलं तर सुपर फार्मा या कंपनीनं सुरू केलेला हा हेल्थ बूस्टर आहे. सुपर हेल्थ बूस्टर असं त्याचं नाव आहे. कंपनीचे सर्वेसर्वा मालक नितेश देवकुळे साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल नेमकं या प्रोडक्टमध्ये काय नेमकी अशी जादू आहे?
ह्याच्यामध्ये जनावरचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो पोटातनं काही आजार उद्भवतात. आत्ता जे आपण शेतकरी लोक जनावरांना चारा देतोय, पूर्वीच्या काळात कसं होतं, 10 प्रकारचा चारा दिला जात होता. पीक 12 महिने, 9 महिने, 10 महिने, 1 वर्षाचं काढलं जात होतं. पण सध्या सगळं धावपळीचं युग बघता अनेक लोक औषध फवारणीचा उपयोग करून 10 महिन्याचं पीक 3 महिन्यात काढतात. ह्याचा साईड इफेक्ट म्हणून जनावरांना जेवढं पोषण अगोदरच्या पिकातनं मिळत होतं तेवढं सध्याच्या पिकातनं मिळत नाही आणि मग त्याच्या शरीरात जे लागणारे घटक आहेत ते कमी प्रमाणात मिळतात आणि मग जनावरांना आजार होणं, दूध फॅट SNF कमी लागणं हे किंवा पोटाच्या तक्रारी वाढणं अशा प्रकारचं सगळं एकूण चित्र निर्माण होतंय. त्याच्यासाठी आम्ही एक हेल्थ बूस्टर नावाचं एक पॅकेज काढलं. ह्याच्यामध्ये 20 पॅकेट असतात. 20 दिवसाचा कोर्स असतो, रोज एक पॅकेट द्यायचं असते. ह्याच्यात पहिलं काम असते शरीरात जे रासायनिक पदार्थ जातात आणि ते लिव्हरमध्ये साठतात, हे पहिल्यांदा काढून टाकलं जाते. दुसरी गोष्ट, रक्त शुद्ध करण्यासाठी फार चांगला याचा उपयोग होतोय. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही जर म्हणली तर हे पचनक्रियेवर फार चांगल्या पद्धतीने काम करते आणि पचनक्रियेवर काम केल्यामुळं पोटात चांगल्या पद्धतीनं खालेलं पचवायला सुरू होते. एक सॅचेट म्हणजे 3 सलाईन लावल्यानंतर जी एनर्जी तयार होते शरीरात ती एका सॅचेटमधनं तयार होते आणि तब्येत फार चांगल्या पद्धतीने सुधारते. याचा फायदा दूध वाढीत होतो, फॅट वाढीत होतो, SNF मध्ये तर होतोच, पण आतनं शरीरशुद्धी होते, आतनं शरीर तंदुरुस्त व्हायला चालू होतंय आणि एकूण जनावर जे आपण म्हणतोय आतनं फिट पाहिजे ते फिट करण्याचं काम हे आपलं हेल्थ बूस्टर पॅकेज करते.
तर बघायला गेलं तर हेल्थ बूस्टर ह्या प्रोडक्ट विषयी आता साहेबांनी सांगितलेलंच आहे, पण मला सांगा की सुपर फार्मा जी कंपनी आहे ही साधारणतः कधी सुरू झालेली आहे आणि नेमके कंपनीचे अजून कोणकोणते प्रोडक्ट आहेत? मगाशी हे म्हटलेत की मला ही जर का कंपनीच्या प्रोडक्ट विषयी अगोदर माहिती मिळाली असती तर आमची एक जी गाय जनावर जे काही एक्सपायर झालं ते झालं नसतं. ह्या कंपनीची बघायला गेलं तर अजूनशी लोकांना तितकीशी माहिती नाही आहे, यांच्या माध्यमातून आपल्याला समजलं. नेमकं पुढं काय कंपनीची कुठले कुठले प्रोडक्ट आहेत आणि हे प्रोडक्ट काय काय काम करतात त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
हे आपलं सुपर फाईव्ह नावाचा साबण आहे. एका गोट्यावर मी आणि आमचे एक मित्र गेलो होतो. माशाने एक जनावर त्रस्त होतं. आम्ही एक अर्धा तास त्या ठिकाणी थांबून बघितलं तर प्रचंड धडपड होती ते जनावर आणि त्याच्यानंतर ते आम्हाला अस्वस्थ वाटायला लागलं, ह्या ढास माशीवर आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे ढास माशीचा त्रास जनावरांना भयंकर आहे. आम्ही काही डॉक्टरांना भेटलो, पशुवैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना भेटलो, तर त्यांच्याकडनं आम्हाला अशी माहिती मिळाली की जनावरला रवंत करण्यासाठी 12 ते 14 तासाच्या विश्रांतीची गरज असते, पण ढास माशीमुळं किंवा गोचिड तांबू पिसूमुळं जनावर शांत बसतच नाही, सतत धडपडत असते, शेपूट मारत असते, मान हलवत असते, पाय आपटत असते आणि रवत करण्याला त्याला पुरेसा वेळ मिळत नाही. ह्याचा साईड इफेक्ट काय आहे की जे जनावर 10 लिटर कपॅसिटी आहे त्याच्या शरीराची दूध उत्पादनाची, ते 6-7 लिटरच दूध देत आहे आणि शेतकरी पशुपालक त्याच्यात समाधानी आहे, कारण त्याला त्याची कपॅसिटी जास्त आहे आणि कमी देते ह्याची जाणीवच नाही आहे. मग आम्ही असा विचार केला की ह्याच्यावर काय करता येईल, तर अनेक लोकांच्या म्हणजे ह्या क्षेत्रातल्या 20 वर्ष, 25 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष काम केलेल्या लोकांच्याकडनं मिळालेल्या माहितीवरनं आम्ही एक साबण असा काढायचा की जे लावल्यानंतर जनावरच्या अंगावर ढास माशी बसणार नाही, अशा प्रकारचा एक प्रयोग करून बघायचा म्हणून आम्ही याची सुरुवात केली 5 वर्षापूर्वी.
आणि अतिशय चांगले रिझल्ट त्याला आले. हा साबण एकदा लावला की 8 ते 10 दिवस ढास माशी अजिबात जनावरच्या अंगावर बसत नाही.
8 ते 10 दिवस.
8 ते 10 दिवस एकदा साबण वापरल्यानंतर 8 ते 10 दिवस अजिबात ढासमाशी जनावरच्या अंगावर बसत नाही.
बर.
गोशीड तांबू पिसून निघून जातात. हे साबण वापरलेल्या अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितले की जनावर शांत राहते, रवत चांगली करते, किमान अर्धा लिटर दूध वाढते.
सेंटेड पण आहे तो.
या साबणाच्या वापरामुळे किमान अर्धा लिटर दूध वाढते आणि फार चांगले रिझल्ट आलं. आज आम्ही कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, UP, Bihar अनेक ठिकाणी साबण पोस्टाच्या माध्यमातून पाठवलेत. आता काय होतंय, UP बिहारचे बरेच लोक आपल्या भागामध्ये गोठ्यावर कामाला आहेत. ही लोक इथं बघतात आणि तिकडं आपल्या गावी सांगतात असा असा सुपर फाईव्ह नावाचा साबण आहे, आमचा नंबर शेअर करतात. एक एकदा असं होतंय, कर्नाटकमधनं फोन येत्यात, बिहारचे त्या भाषेत लोक बोलत असतात, आम्हाला काहीच कळत नाही काय बोलतात. फक्त आम्ही सांगतोय ॲड्रेस भेज दो, कारण आम्हाला माहिती.
बरोबर.
ते म्हणतात फक्त सुपर फाईव्ह साबण चाहिए, सुपर फाईव्ह साबण चाहिए. आम्ही म्हणतोय ॲड्रेस भेज.
डिमांड साहेब ह्याला किती, म्हणजे किती लोकांच्या मागणी, आता तुम्ही सांगितलं की तुमच्यावरून दिसते मागणी वाढलेली आहे.
आत्ता साहेब, आत्ता पावसाळ्यात तरी आमची जवळजवळ 35 लोकांची टीम आहे ऑर्डर घेण्यासाठी.
बर.
जे अक्षरशः आम्ही रात्री 2-2 वाजेपर्यंत पार्सलच तयार करत असतो बाहेर पाठवण्यासाठी.
बर.
प्रचंड मागणी आहे आणि ह्याचा फायदा एवढा झाला पशुपालक शेतकऱ्यांना. एक एक लोक डोळ्यात पाणी आणून सांगतात, साहेब आमचं जनावर रात्रभर धडपडायचं ढास माशीमुळं, गोट्याला आम्ही 2-2 3-3 5-5 10-10 लाख रुपये खर्च करतोय, 2-2 लाख रुपयाचं गोट्यात जनावर आहे, पण ढास माशीच्या त्रासामुळं अस्वस्थ असते. तुमचा साबण वापरल्यानंतर एसीला बसल्यासारखं साहेब जनावर बसते, ह्याच्यापेक्षा मोठं समाधान काही नाही. काही गोशाळा आहेत जिथं अनेक लोक दान करतात, जे चाऱ्याचं असेल, पैशाचं असेल, त्या गायींना चांगलं खाणं पिणं मिळावं, सगळं मिळते, पण ढास माशीच्या त्रासापासून काहीच उपाय नाही. अशा लोकांना आम्ही दिले. बरेच त्यातले जे जे गोशाळा चालवतात ते आम्हाला सांगतात, साहेब आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो, तुम्ही चांगलं काम करताय.
एकंदरीत बघायला गेलं तर साहेब म्हणजे फीडबॅक ह्या कंपनीविषयीचा जो आहे तो लोकांच्यातून, शेतकऱ्यांच्यातून, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यातून चांगला मिळत आहे.
फार चांगला, फार चांगला. अगदी डोळ्यात पाणी भरून एखादा शेतकरी सांगतोय, साहेब हे तुमच्या प्रोडक्टमुळे आम्हाला फार समाधान आहे, आमचं जनावर इतकं शांत बसतंय की आम्हाला सगळं जे करतोय त्याचं समाधान लाभतंय. आणि आमच्या आता जवळजवळ 6 प्रोडक्ट आहेत. सगळ्या प्रोडक्ट, कारण आमचं आता हेल्थ बूस्टर, यानंतर सुपर फाईव्ह साबण, फॅट आणि SNF वाढीसाठी सुपर फॅट प्रो नावाचं एक प्रोडक्ट आहे, जे आज दिलं की तिसऱ्या दिवसापासून फॅट वाढायला चालू होते.
इतर कोणकोणते प्रोडक्ट आहेत?
अतिशय चांगले रिझल्ट आहे. त्यानंतर भारती सुपर नावाचं एक आमचं मिनरल मिक्सचर आहे. मार्केटला आता असं झालंय म्हणजे अगदी 850 आणि 900 रुपयाला 5 किलो देतात.
बऱ्याचशा कंपन्या आहेत. हा.
काही नसते साहेब, काहीही नसते त्यात. जे आम्ही ह्या क्षेत्रात काम करतोय आम्हाला माहीत आहे, पण शेतकरी पशुपालक पण नेतोय, घालतोय, स्वस्त मिळतोय याच्याकडे बघतोय. त्याच किमतीत आम्ही फार चांगल्या पद्धतीचं मिनरल मिक्सचर देतोय आणि त्याच्याहीपेक्षा बेस्ट आमच्याकडे एक 39 घटक आणि 8 आयुर्वेदिक घटक असणारं भारती सुपर नावाचं एक मिनरल मिक्सचर आहे. गाभणची कसलीही तक्रार असू दे, अतिशय चांगले रिझल्ट गाभण तक्रारीला आहे. दूध फॅट SNF चांगल्या पद्धतीनं वाढते आणि जनावर फार तंदुरुस्त राहते. आतनं आयुर्वेदिक घटकांचा फार चांगल्या प्रमाणात आम्ही त्याच्यात वापर केला आहे आणि सगळे प्रोडक्ट स्वतःचे असल्यामुळे आम्ही अगदी छातीठोकपणानं त्याचा रिझल्टबद्दल खात्री देऊ शकतो.
मगाशी आपण बोलताना सांगितलं की ह्या प्रोडक्ट विषयी जर का मला आधीच माहिती मिळाली असती तर आमची काय नेमका विषय?
ते होय, माझी गाय पहिले गाय एक्सपायर झाली. मला माहितीच नव्हतं की बाबा ते प्रोडक्ट एवढं या प्रोडक्टमध्ये दम आहे.
हा हा हा.
कारण मी पहिले प्रोडक्ट पहिल्यांदाच वापरले की मी बाहेरचे प्रोडक्ट वापरलंच कधी नव्हतं. हे जर आधीच मला भेटलं असतं माझी लाख दीड लाखाची गाय त्या एक्सपायर झाली नसती. मला नंतर भेटलं, कारण ते भेटून ते भेटून काम माझं चांगलं झालं की बाबा ती गाय बचावली माझी.
हम्म, हम्म, हम्म.
ती गाय सुद्धा बचावली नसती. कारण त्या डॉक्टरने सुद्धा गॅरंटी दिली होती गायची की तुम्ही गाय तुम्ही इथून शिफ्ट करा, कारण एकापासून दुसऱ्याला होऊ शकतोय डास चावल्यानंतर.
गॅरंटी पण दिली. हम्म, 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 हम्म.
कारण ते आम्ही गायवरती शिफ्ट केले, 15 दिवसाचा रिझल्ट पण आला. त्यानंतर माझी गाय गाब पण गेली, दूध जसं पहिलं होतं तसं त्या लेवलला पण मेंटेन झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर गायचं जे शेणामधून जाणार जे घटक जे होतात चारा, ते कमी प्रमाणात चालला, लेवरचं काम चांगलं करते प्रोडक्ट. त्यामुळे जनावर कसं पहिलं शेणातून चारा माझ्या जास्त पडत होता, हा लेवरचं काम तर एक नंबरच झालेलं आहे की लेवर त्याची चांगली आहे.
एकंदरीत साहेब, पशुपालक मित्रांना सल्ला काय द्याल? प्रोडक्ट विषयी असेल, तुमचे ह्याच्याविषयी असेल, की आता ह्यांनी सांगितलं की अनुभव आहे, कारण आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती जातोय, त्यांची यशोगाथा असेल, मुलाखती असेल, त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवत असतोय. कुठल्याही प्रोडक्टची आजपर्यंत अशी आपण कधी जाहिरात केली नव्हती. जाहिरात म्हणतोय हा शब्द मी, कारण शेतकरी ज्या वेळेला ठोसपणे सांगतोय की हे प्रोडक्ट मी वापरलं, मागं गाय दाखवते की ही गाय डॉक्टरनं सांगितलं होतं की ही गाय जगणार नाही आहे, तुम्ही इथून बाहेर काढा, जेणेकरून तुम्हाला ती न्यायला बरं पडेल, 72 तासामध्ये गाय दगावेल, अशा पद्धती म्हणजे डॉक्टरनं दिलेलं हे होतं. आणि त्यानंतर अशा पद्धतीचा एखादा प्रोडक्ट वापरल्यानंतर जर का शेतकऱ्याला हे चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होत असेल, लाख दीड लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान होण्यापासून वाचत असेल, तर अशा प्रोडक्टची जाहिरात करायला काही हरकत नाही. म्हणूनच तुम्हाला मी एक साहेब विचारतोय की या पद्धतीचा शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना सल्ला काय द्याल तुम्ही?
हे जे हेल्थ बूस्टर आहे ह्याचं मूळ काम आहे जनावरच्या शरीरात साठलेली घाण बाहेर काढणं. म्हणजे आता जे आपण वर्षभर रासायनिक पद्धतीने पिकवलेला चारा देतोय ह्याचं शरीरावर वाईट परिणाम होत असतात. ही घाण शरीरात साठत असते. आपण जसं शरीरासाठी आपल्या पंचकर्म करतो किंवा एखादं पोट साफ करून घेतो, अशा पद्धतीने वर्षातनं एकदा हे जर पॅकेज जनावरला दिलं तर वर्षभर जनावर ते फार तंदुरुस्त राहील. त्याचबरोबर त्याचं लिव्हर चांगल्या पद्धतीने काम करेल, रक्त शुद्ध राहील. आणि हे प्रोडक्ट गाय, म्हैस, बैल यांनी वापरावंच. शेळ्या, बकरी ह्यांच्यासाठी वजन वाढीसाठी, भूक वाढवण्यासाठी फार चांगला आहे. जे शर्यतीची जनावर आहेत, आमच्याकडे कर्नाटक भागातनं अनेक शेतकरी पशुपालक येतात की माझा शर्यतीचा बैल आहे, शर्यतीचा घोडा आहे, त्याला ज्यावेळी ह्यांची रिहर्सल चालू असते किंवा ते तंदुरुस्त राहून प्रयत्न करत असतात, त्यावेळी हे आमच्याकडं हेल्थ बूस्टर घेऊन जातात. ह्याच्यामुळं आतनं फार स्ट्रॉंग आणि चांगल्या पद्धतीनं जनावर राहते. तर प्रत्येक क्षेत्रातल्या घोडा बैल असेल, बकरी शेळी मेंढ्या असेल, गाय असेल, म्हैस असेल, प्रत्येक पशुपालकांना वर्षातनं एक पॅक हा जनावरला दिलाच पाहिजे.
किती खर्च येतो एका पॅकेजसाठी?
800 रुपये पॅकेज आहे, ती 20 दिवसाचा कोर्स आहे त्याचा.
वर्षातनं एकदा करावा.
वर्षातनं एकदा करायला काय अडचण नाही. आपण समजा एक अर्धा लिटर दूध त्यानं जर वाढत असेल तर वर्षाला तुमचा इन्कम किती वाढणार आहे त्यात.
बरोबर.
त्यामुळे वर्षातनं एकदा तुम्ही 20 पॅकेटचा कोर्स जर केला तर ते जनावर वर्षभर तंदुरुस्त राहील असा आमचा अनुभव आहे. अनेक शेतकऱ्यांनी सांगितले साहेब फार चांगलं, अनेक म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा अनेक अनेक ठिकाणाहून आम्हाला फोन येतात, सर तुमचं प्रोडक्ट फार चांगले आहे. कारण काय आहे, आमचं 90% काम हे ऑनलाईन चालते. म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावरच आमचं जाहिरात चालू असते, त्याच्यावरूनच आम्हाला ऑर्डर येतात.
पण अद्याप देखील बघायला गेले तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्यासारख्या शेतकऱ्यांच्याकडे याची माहिती नाही आणि हीच माहिती पोहोचवण्यासाठी आपण कृषी संवाद चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे.
नाही नाही.
तर शेतकरी मित्रांनो, यांचे जवळपास 5 ते 6 प्रोडक्ट आहेत. यांचा मी मोबाईल नंबर देखील व्हिडिओच्या स्क्रीनवरती डिस्प्ले करतोय. तुम्हाला या प्रोडक्ट विषयी अधिक काही माहिती हवी असेल तर नितेश देवकुळे साहेबांच्या या सुपर फार्मा कंपनीला तुम्ही निश्चितपणे कॉल करा, संपर्क साधा. माहितीसाठी किंवा एखादी कुठलीही इन्क्वायरी असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉल करा. कुठल्याही स्वरूपाचे माहितीसाठी ती चार्जेस स्वीकारत नाहीत आणि या पद्धतीचे प्रोडक्ट आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांच्यासाठी वापरून बघा, रिझल्ट कसा आहे बघा आणि त्यानंतर अनेक शेतकरी मित्रांच्या पर्यंत हे यांचे जे काही प्रोडक्ट आहे ते पाठवा. तुर्तास तरी या व्हिडिओचे मी इथं थांबतो. कृषी संवाद चॅनलसाठी कॅमेरामन सचिन वरेकर यांच्यासह मी अभिजित. धन्यवाद.